यासाठी आपला अट्टहास असतो. आणि अशा गोष्टी करण्यात धन्यता वाटणं ही कलियुगाची स्वाभाविकता मुळीच नाहीये. कारण त्याचा रेकॉर्ड जर काढला तर तो डेंजर आहे. ऐका कलीचे महिमान, असत्याशी रिझले जन, पापा देती अनुमोदन, करती हेळण संतांचे. चांगल्या कामामध्ये रुची नसणं हे कलियुगामध्ये वैशिष्ट्य आहे. चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणं ही कलियुगाची ओळख आहे. परंतु अशा कलिकाळामध्ये सुद्धा या परिवाराला भगवंताची ही या प्रकारची विग्रह सेवा करण्याची बुद्धी झाली. मला वाटतं याला कारण या परिवाराची गुरुनिष्ठा आणि त्या गुरुदेवांची या परिवारावर असलेली कृपा आणि त्याचा परिणाम भगवान श्री साईनाथाचं श्री गणेशासह उभारलेलं आपण हे मंदिर आहे. आणि देवाच्या येण्याचा दिवस अत्यंत आनंदाचा आहे आणि म्हणून आपण तो साजरा करतोय. आजचा दिवस लईच साजरा होतोय, पण असं कीर्तन वगैरे नारायणमध्येच आहे आज. विठ्ठल.